आणि there is one more news की तुम्हाला थोडं
मित्रांनो, प्रसाद जवादे आणि अमृता देशमुख हे क्यूट कपल मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय कपल आहे. प्रसाद जवादे हा सध्या झी मराठीवरील पारू या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारतोय, तर अमृता देशमुख हे सुद्धा झी मराठीच्या लक्ष्मी निवास या मालिकेत काम करते. हे दोघेही बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात झळकले होते. या दोघांमध्ये बिग बॉसच्या घरात सूत जुळलं. घरात त्यांची घट्ट मैत्री झाली आणि नंतर या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. अमृता आणि प्रसादने बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर लग्नगाठ बांधण्याचा निर्णय घेतला. हे दोघेही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. अमृता यूट्यूबच्या माध्यमातून चाहत्यांबरोबर अनेक गोष्टी शेअर करत असते. आता देखील अमृताने दिवाळीनिमित्तचा एक खास ब्लॉग शेअर केला. या ब्लॉगमध्ये तिने दिवाळी सेलिब्रेशनबद्दल चाहत्यांना सांगितलं. अमृताच्या या ब्लॉगमध्ये तिच्यासोबत प्रसादही दिसला. या ब्लॉगमध्ये अमृता म्हणते, आमच्याकडे अजून एक गुड न्यूज आहे, ती तुम्हाला थोड्या दिवसात कळेल. अमृताने असं म्हटल्यावर प्रसादने तिच्या पोटाकडे कॅमेरा फिरवला. त्यामुळे अमृता लवकरच गुड न्यूज देत असून या दोघांच्या घरात लवकरच पाळणा हलणार असल्याची हिंट चाहत्यांना मिळाली आहे. या बातमीनंतर दोघांचंही त्यांच्या चाहत्यांनी अभिनंदन करायला सुरुवात केली आहे.